डोसाचे खूप सारे प्रकार आपण Simply swadishtमध्ये बघितलेले आहेत आणि त्याच्यामध्ये भर घालण्यासाठी मंडळी आज आपण इन्स्टंट नाचणीचे डोसे बनवणार आहोत. एकदम झटपट बनवले जातात आणि मोजक्याच साहित्यात. जर सकाळची धावपळ असेल, काहीतरी वेगळी खायची इच्छा होत असेल आणि जसं की आता हिवाळा आहे तर हिवाळ्यामध्ये नाचणीचे डोसे तर बनलेच पाहिजे. तर मंडळी जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharti mhatre Simply swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. नाचणीचे डोसे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी नाचणी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर नाचणीचं पीठ असेल तर तुम्ही एक वाटी भरून नाचणीचं पीठ घेऊ शकता, पण इथे मी नाचणी घेतलेली आहे आणि ही आपण आता भिजवणार आहोत. पण बाकीचे साहित्य तुम्हाला मी दाखवते. एक वाटी नाचणीचं पीठ तर अर्धी वाटी तांदळाची पिठी, अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि पाऊण वाटी दही घ्यायचं आहे. आता ही नाचणी आपण भिजत घालूया साधारण 15 ते 20 मिनिटासाठी. आधी 2-3 वेळा पाण्यातनं धुवून घ्या आणि त्यानंतर भिजत घाला. 15 मिनिटं झालेली आहेत मंडळी आणि नाचणी छानपैकी भिजलेली आहे. आता मिक्सरमध्ये आपण ग्राइंड करून घेऊया. ग्राइंड करताना नाचणीमध्ये जेवढं पाणी राहिलेलं आहे ते पाण्यासकटच ग्राइंड करायचं आहे आणि ग्राइंड करताना बघायचं आहे का किती पातळ किंवा घट्ट असेल. जास्ती घट्ट असलं तर तुम्ही वरून पुन्हा पाणी घालू शकता, पण जर असं वाटलं की पुरेसं पाणी आहे तर जास्तीचं पाणी घालू नका, नाहीतर बॅटर आपला पातळ होईल. बस, आता नाचणी आपली पिसून झालेली आहे, ग्राइंड करून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे रवा. रवा आपण बारीकच घेतलेला आहे. रव्याला थोडंसं फुलायला वेळ लागतो, म्हणून जेव्हा आपण याच्यामध्ये घातल्यानंतर रवा मिक्स केल्यानंतर थोडा वेळ ठेवावा लागेल आणि तसं होऊ नये, करायची गरज नाही आहे, म्हणून आत्ताच आपण याच्यामध्ये रवा घालतोय, म्हणजे रवा फाईन त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. हे बघा, चमच्याने हलकंसं ढवळून घ्या. ढवळल्यानंतर तुम्हाला दिसते बघा बॅटर छान मिक्स झालेला आहे. आता याच्यामध्येच आपण घालणार आहोत तांदळाची पिठी, दही आणि थोडंसं पाणी याच्यामध्ये घालूया. आता हे फक्त चमच्याने एकदा मिक्स करा आणि पुन्हा ग्राइंड करून घेऊया एकदा.
आता ब्लेंड केलेलं सगळं साहित्य आपण एका वाडग्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. आणि तुम्ही इथे बघू शकता टेक्स्चर तर काय जबरदस्त आलंय. बॅटर बघूनच कळेल की आज नाचणीचे डोसे बनणार आहेत. बघा, दही घातलं याच्यामध्ये, तांदळाची पिठी आहे, रवा आहे आणि कन्सिस्टन्सीसुद्धा एकदम परफेक्ट. जर तुम्हाला वाटलंच की थोडंसं घट्ट आहे, जाड आहे, तर थोडंसं पाणी तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता बाकीचे साहित्य याच्यामध्ये घालूया. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. त्याचसोबत याच्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आता इथे आपण इन्स्टंट डोसा बॅटर बनवलेला आहे, ज्यासाठी आपण फक्त 15 मिनिटं नाचणी भिजत घातली होती आणि इन्स्टंट डोसा छान फर्मेंट होण्यासाठी याच्यामध्ये आपण दही घातलेली आहे. पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर रात्री तुम्ही नाचणी, तांदूळ, थोडीशी उडीद डाळ, मेथी हे सगळं एकत्र भिजवून घेऊ शकता आणि सकाळी ते ग्राइंड करून पुन्हा 4 ते 5 तास जर ठेवले तर इडलीसारखंच एकदम मस्त फर्मेंट होईल तुमचं पीठ. जसं इडलीचं पीठ आपण फर्मेंट करतो, प्रॉपर रेग्युलर डोसाचं पीठ आपण जसं फर्मेंट करतो तसं, पण इन्स्टंटसुद्धा तुम्ही बनवू शकता आणि छान असं चवीला नक्कीच ट्राय करून बघा. तर इथे सर्व साहित्य आपण घातलेले आहेत, सर्व मिक्स झालेलं आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊया. तर इथे मी डोसा तवा कडकडीत गरम केलेला आहे. तुम्ही कुठलाही तुमचा नॉनस्टिक तवा किंवा डोसा तवा किंवा भिडाचा तवा, जो तवा तुम्ही वापरता डोसा बनवण्यासाठी ते घ्या. कडकडीत गरम करा, पाण्याचा हपका मारा, कारण पाण्याचा हपका मारणं गरजेचं आहे जेव्हा कधीही आपण डोसे बनवतो तेव्हा, त्यामुळे ते चिटकत नाही. गॅस फ्लेम कमी करा आणि फक्त आता या प्रकारे बॅटर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. किती पातळ किंवा जाड हवंय ते तुमच्यावर आहे. हे बघा, एकदम परफेक्ट. आता याच्यावर थोडासा कांदा आपण घालूया. कांदा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको घालायचं असेल तर नाही घातलं तरीही चालेल. इडली आणि डोस्यावर पोळी खूप छान लागते, म्हणून इथे मी थोडीशी पोळीसुद्धा घालतीये. आता पोळी कशी बनवायची याचा व्हिडिओसुद्धा मी दाखवलेला आहे, नक्कीच चेक करा. पोळी नसली तर कुठलीही तिखट चटणी, लसणाची चटणी वगैरे तुमच्याकडे असेल तर ती घातली तरीही चालेल, पर्सनल चॉईस आहे. हे बघा, काठ सुटलेले आहेत. आता वरून सोडूया तूप. तुम्हाला हवं असेल तुम्ही तेलसुद्धा घालू शकता, पण तूप हेल्दी आहे म्हणून आपण तूप घालतोय. हलकंसं या प्रकारे दाबून घ्या, म्हणजे कांदा, पोळी, तूप छानपैकी एकजीव होईल. आणि इथे बघा डोसा छान सुटलेला आहे. थोडंसं होऊन देऊया, छान रंगसुद्धा येईल. तर मंडळी, डोसा झालेला आहे, काढून घेऊया.
तर मंडळी, इथे आपला डोसा झालेला आहे. आता याच्यामध्ये कांदा आणि पोळी घातलेली आहे. आता आपण कांदा न घालता सुद्धा डोसा बनवूया. तवा कडकडीत गरम झाल्यानंतर पाण्याचा हपका मारून घ्या आणि डोसा किती पातळ किंवा जाड किंवा छोटा किंवा मोठा हवाय त्यानुसार त्याच्यावर बॅटर सोडून या प्रकारे पसरून घ्या. हे बघा, थोडा वेळ असंच राहू द्या, काहीच करायचं नाहीये. हे बघा, साधारण थोड्या वेळानंतर असे काठ वर आल्यानंतर वरून तूप सोडायचं आहे. आता तूप किती हवं आहे ते तुमच्यावर आहे. डाएटवर असाल तर तूप नाही घातलं तरीही चालेल किंवा डाएटमध्ये असताना सुद्धा अर्धा ते 1 चमचा तूप घ्यावा लागतो. आता वरून सोडूया पोळी. तर मंडळी, याच प्रकारे आपला साधा नाचणीचा डोसा सुद्धा तयार आहे. काढून घेऊया आणि याच प्रकारे बाकीचे डोसे सुद्धा तुम्ही करून घ्या. सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळची छोटीशी भूक, असेच मोजक्या साहित्यात कमीत कमी वेळामध्ये तुम्ही इन्स्टंट नाचणीचे डोसे बनवू शकता. तर मंडळी, I hope तुम्हाला आजचे हे इन्स्टंट नाचणी डोसा आवडले असतील. आता जेव्हा कधीही तुम्हाला घाई असेल तर ही रेसिपी फॉलो करा आणि जर तुमच्याकडे थोडं जास्त वेळ असेल तर जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले की तुम्ही रात्रभर पीठ ठेवून किंवा नाचणी ठेवून फर्मेंट करू शकता, तर दोन्ही प्रकारे तुम्ही बनवू शकता. तर मंडळी, तुम्ही सुद्धा लवकरात लवकर बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत रहा Simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.